आपल्या कलेच्या माध्यमातून नगरचं नाव जगाच्या नकाशावर नेणारं व्यक्तिमत्व म्हणजे श्री प्रमोदजी कांबळे. हे केवळ एक कलाकार नाहीत, तर आपल्या नगरची ओळख, नगरचं वैभव आहे. अहिल्यानगरमधील महावीर कलादालनाच्या भिंतींवर त्यांनी रेखाटलेलं सारे जहां से अच्छा हे भव्य रेखाचित्र अतिशय प्रेरणादायी आणि लक्षवेधी ठरलंय. प्रमोदजींनी साकारलेली विविध प्राण्यांची शिल्प सर्वांना चकित करतात. ती अगदी खरीखुरी वाटतात. संपूर्ण भारतात आणि परदेशात विविध ठिकाणी पोहोचलेली त्यांची शिल्प सर्वांच्या मनावर अधिराज्य करत आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. त्यांनी निर्माण केलेलं एक एक शिल्प, एक एक चित्र म्हणजे दर्जेदार आणि अतिउच्च कलेचा आविष्कार आहे. भारताचे आदरणीय राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम, महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, National Defence Academy, Reserve Bank of India, चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार, अनेक राजकीय नेते, नामवंत संस्था तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्री प्रमोद कांबळे यांच्या कलेचे कौतुक आणि गौरव केला आहे. कलाभूमी अहिल्यानगरमधील या प्रतिभावंत कलाकारास महावीर ग्रुप आणि नगर स्टोरीजच्या वतीनं पुढील कार्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा.